शक्तीची उपासना करण्याकरता, शक्ती स्वरूपा आमच्या सर्व भगिनींचं दर्शन घेण्याकरता या ठिकाणी मी आलो आहे आणि म्हणून आपल्या सर्वांना नमस्कार करून आपले आशीर्वाद आमच्या तिघांकरता आणि आमच्या सरकारकरता या ठिकाणी मी घेतो.
महिला भगिनी म्हणजे आदिशक्तीच आहे. त्यांच्यासाठी काही करता आले हे आमचे सर्वांचे भाग्य आहे. म्हणूनच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेद्वारे दिलेला शब्द राज्य शासनाने पाळला. भगिनींच्या खात्यात पैसे जमा झाले. कार्यक्रमापूर्वी मुख्य सभा मंडपाकडे जाताना मैदानाच्या चौफेर उपस्थित असलेल्या लाडक्या बहिणींनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे राख्या देऊन स्वागत केले. मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांनी स्वागताचा स्वीकार करत लाडक्या बहिणींवर गुलाबाच्या पाकळ्यांची उधळण केली. लाडक्या बहिणींच्या उदंड प्रतिसादात झालेल्या या महाशिबिराला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रमुख उपस्थिती होती. भारताला 2047 पर्यंत विकसित भारत बनवण्याचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचे स्वप्न आहे. यासाठी महिलांचा सहभाग महत्त्वाचा आहे. म्हणूनच महाराष्ट्र शासनाने महिला सक्षमीकरणासाठी लेक लाडकी, माझी लाडकी बहीण अशा योजना आणल्या आहेत. एसटी बसमध्ये महिलांना 50% सवलत दिल्याने तोट्यातील एसटी फायद्यात आल्या. मुलींना उच्च शिक्षण मोफत करण्यात आले. लाडकी बहीण योजनेतून देण्यात येणारी रक्कम म्हणजे केवळ 1500 रुपयाचा प्रश्न नाही, तर त्यामुळे महिलांकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला आहे. महिलांविषयी कुटुंबात आदर वाढत आहे. माझी लाडकी बहीण योजना कोणीही बंद करू शकत नाही. ही योजना कायमस्वरूपी चालू राहील. लाडक्या बहिणींना दिलेल्या 1500 रुपयाचे मोल करता येणार नाही, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले.
या नारी शक्तीच्या जागराच्या निमित्ताने आपण गोदावरीच्या घाटावर आलो. आमची गोदावरी ही आमची गंगा आहे. याच गोदावरीच्या तीरी प्रभू श्रीरामांनी सर्वात जास्त काळ या ठिकाणी काढलेला आहे. पण ज्यावेळेस आपण गोदावरीचा विचार करतो त्यावेळी आपल्याला आठवण होते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची. पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाईंनी या ठिकाणी घाटांचं निर्माण केलं, या ठिकाणी मंदिरांचा जीर्णोद्धार केला आणि खऱ्या अर्थानं आपल्या संस्कृतीला जिवंत ठेवण्याचं काम हे त्या ठिकाणी अहिल्यादेवी होळकरांनी केलं. या महाराष्ट्राला एक मोठा इतिहास आहे. राजमाता जिजाऊंनी छत्रपती शिवरायांना स्वराज्याची शपथ दिली आणि छत्रपती शिवरायांनी त्या ठिकाणी रयतेचं राज्य तयार केलं. राजमाता आई जिजाऊ नसत्या तर रयतेचं राज्य तयार झालं नसतं. तिथपासनं तर महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पाठिंब्याने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंनी ज्या प्रकारे महिलांच्या शिक्षणाची मुहूर्तमेढ केली आणि खऱ्या अर्थानं आपल्या समाजामध्ये परिवर्तन आणण्याचं काम केलं, एक मोठा इतिहास आमच्या महाराष्ट्राला स्त्री शक्तीचा आहे, एक मोठा इतिहास समाज सुधारणेचा आहे.
आणि त्याच स्त्री शक्तीचा जागर आज आपण या ठिकाणी करण्याकरता आलो. खरं म्हणजे मुख्यमंत्री महोदयांनी ही जी स्त्री सशक्तीकरण, मातृशक्ती सशक्तीकरण योजना सुरू केली, याच्या पाठीमागची प्रेरणा काय आहे आपल्याला कल्पना आहे. देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी म्हणतात, 2047चा आपल्याला विकसित भारत जर तयार करायचा असेल तर तो आपण तेव्हाच तयार करू शकू ज्यावेळी लोकसंख्येच्या 50% असलेल्या आमच्या माता भगिनी या समाजाच्या केंद्रस्थानी येतील, या अर्थव्यवस्थेच्या केंद्रस्थानी येतील, अर्थव्यवस्थेचा भाग होतील. ज्यावेळेस या मानव संसाधनामध्ये परिवर्तित होतील तेव्हाच आमचा देश हा पुढे जाऊ शकेल. आणि म्हणून मोदीजींनी मोठ्या प्रमाणात स्त्री सशक्तीकरणाचं काम हातामध्ये घेतलं आणि त्याचसोबत महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात आम्ही देखील स्त्री सशक्तीकरणाचं काम हातामध्ये घेतलं. मग त्या ठिकाणी लेक लाडकी योजना आणली की ज्या योजनेच्या अंतर्गत आमच्या घरी कन्यारत्न जन्माला आलं तर त्या कन्यारत्नाचं स्वागत झालं पाहिजे. जन्माला आली की 5,000 रुपये, पहिल्या वर्गात गेली की 5,000 रुपये, चौथ्या वर्गात गेली की 7,000 रुपये, सातव्या वर्गात गेली की 7,000 रुपये, असं आमच्या त्या मुलीला 18व्या वर्षी 1 लाख रुपये मिळाले पाहिजेत. अशा प्रकारची लेक लाडकी योजना महाराष्ट्रामध्ये आपण सुरू केली. आमच्या महिलांना ST मध्ये 50% तिकिटामध्ये प्रवास आपण सुरू केला. STचे लोक म्हणायचे आमची ST आधीच तोट्यात आहे, 50% तिकीट घेतलं तर काय परिस्थिती होईल. पण त्यांच्यानंतर लक्षात आलं, इतक्या महिलांनी प्रवास करणं सुरू केलं, तोट्यात असलेली ST फायद्यामध्ये आली, अर्ध तिकीट घेऊन देखील फायद्यामध्ये आली. आणि आता आमच्या बहिणी आमच्या भाऊजींना सांगतात, तुम्ही जरा घरी बसा, तालुक्याचं आणि जिल्ह्याचं काम मी करून येते, तुम्ही गेला की दुप्पट पैसे खर्च करता आणि परत तिथे तंबाखू पान खाऊन अजून थोडे पैसे खर्च करता, मी गेली तर पैसे वाचवून येते. त्यामुळे आता आमची बहीण त्या ठिकाणी तालुक्याच्या आणि जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊ शकते. ही व्यवस्था आज आपल्या सरकारने केली आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी संवेदनशीलतेतून आम्ही निर्णय घेतला, आमच्या मुलींना उच्च शिक्षणाकरता केवळ 50% फी मिळायची, आमच्या मुली उरलेल्या 50% फी भरता येत नाही म्हणून त्या ठिकाणी शिकू शकत नव्हत्या.
आता 507 कोर्सेसमध्ये इंजिनिअरिंग असो, मेडिकल असो, MBA असो, आयटेक असो, बीटेक असो, 507 कोर्सेसमध्ये आमच्या मुलींना 100% फी ही सरकारच्या वतीनं भरण्याचा निर्णय आपण घेतला. आता आपल्या मुली त्या ठिकाणी बेधडक शिकू शकतील, खाजगी कॉलेजमध्ये देखील शिकू शकतील, अशा प्रकारची व्यवस्था आपल्या सरकारने या ठिकाणी केली आहे. आणि यासोबत लाडकी बहीण सारखी योजना की ज्या योजनेमध्ये 1,500 रुपये महिलांच्या खात्यामध्ये थेट आपण त्या ठिकाणी देतोय. आपण योजना ज्यावेळेस घोषित केली, आमचे विरोधक म्हणायचे फसवी योजना आहे, फसवी योजना आहे, 10% महिलांना देखील मिळणार नाही. मला सांगताना आनंद वाटतो, पहिल्या झटक्यामध्ये 1 कोटीपेक्षा जास्त महिलांच्या खात्यामध्ये पैसे पोचले आणि उर्वरित सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे जाणार. एकही बहीण वंचित राहू देणार नाही, सगळ्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जाणार आणि ते दर महिन्याला जाणार आणि ते वर्षानुवर्ष जाणार. तुमचा आशीर्वाद जोपर्यंत आमच्या पाठीशी आहे ना, ही योजना कोणीच बंद करू शकत नाही, कोणीच बंद करू शकत नाही. पण आमच्या विरोधकांच्या पोटामध्ये इतका गोळा उठलाय, ते म्हणतात 1500 रुपये देऊन तुम्ही त्या ठिकाणी महिलांना खरेदी करता का, त्यांना लाच देता का? अरे वेड्यांनो, बहिणीचं आणि आईचं प्रेम कोणीच खरेदी करू शकलं नाही. प्रत्यक्ष ईश्वर देखील उतरला आणि त्यांनी म्हटलं बहिणीचं प्रेम खरेदी करतो तरी ते खरेदी करता येत नाही. हे अनमोल प्रेम आहे, हे बहुमोल प्रेम आहे. अरे आमच्या बहिणींचं प्रेम तर आम्हाला मिळतंच, आमचा प्रयत्न आहे त्या बहिणींना आम्ही काहीतरी ओवाळणी द्यावी आणि त्या प्रेमामध्येच आम्हाला उतराई व्हायचंच नाही आहे, आम्हाला बहिणींच्या प्रेमामध्येच राहायचं आहे.
यावेळी व्यासपीठावर उद्योगमंत्री उदय सामंत, अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ, सार्वजनिक बांधकाम सार्वजनिक उपक्रम मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री दादा भुसे, विधान परिषद सदस्य आमदार किशोर दराडे, आमदार देवयानी फरांदे, सीमाताई हिरे, राहुल आहेर, नितीन पवार, राहुल ढिकले, सरोज आहिरे, विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, जिल्हाधिकारी जलज शर्मा, जिल्हा परिषद प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर अर्जुन गुंडे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. NCN news साठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक.